नमस्कार, आज आपण बनवत आहे कच्च्या कैरीचे लोणचे. स्टेप बाय स्टेप लोणचे कसे बनवायचे अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही हे लोणचे बनवचाल तर तुमचे लोणचे वर्ष दोन वर्ष हे टिकेल. अशा पद्धतीने तुम्ही हे लोणचे बनवचाल तर तुम्ही बनवलेले लोणचे हे कधी खराब होणार नाही. तर लगेचच लोणचे बनवायला आपण सुरुवात करूया. तर इथे मी सहा कैरी हे घेतलेले आहे. आता हे कैरी आपण पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेऊया. कैरी हे पाण्यामध्ये टाकल्याने हे नरम हे कैरी पडत नाहीत. कैऱ्या हे पाण्यामध्ये टाकून अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर ते सुती कापडाने स्वच्छ असं पुसून घ्यायचं. पाण्याचा एकही थेंब हा शिल्लक नाही राहिला पाहिजे. अशा प्रकारे आपण पुसून घेतलेला आहे. कोणतंही लोणचं बनवायचं म्हटलं त्याच्यावर पाणी हे अजिबात राहिलं नाही पाहिजे. लिंबूचं लोणचं किंवा कैरीचं लोणचं हे कैरी ही स्वच्छ धुवून पुसून घेतल्यानंतर आपल्याला बारीक असं हव्या त्या आकारात त्याच्या फोडीही करून घ्यायच्या आहे. मधून असं कापून घेतल्यानंतर त्यातील बिया आपल्याला काढून टाकायचं आहे. आता बारीक असं ते कापून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या हिशोबाने याचे पीसेस लहान मोठे हे ठेवू शकता. यातील कैरीमधील बी हे काढून टाकल्यानंतर त्याच्या आतमधील साल देखील आपल्याला काढून टाकायचे. पहा, अशा प्रकारे मी कैरी हे कट करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने लहान मोठे साईज याचे हे ठेवू शकता. आता हे मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहे. आता यामध्ये एक चम्मच मी येथे मीठ हे टाकून घेतले. एक मोठा चमचा हळद येथे टाकून घ्यायचं. हळद आणि मीठ चांगलाच आपण कैऱ्यांना मिक्स करून घेऊया. शक्यतो हातानेच हे मीठ आणि हळद कैऱ्यांना लावून घ्यायचं, म्हणजे चांगलं असं कैऱ्यांमध्ये मीठ आणि हळद हे मुरतं. हे पहा, छान असं मीठ आणि हळद आपण कैऱ्यांना लावून घेतलेले आहे. एक तास आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. तुम्हाला जर सॉफ्ट हे लोणचं हे बनवायचं असेल तर तर रात्रभर हे असंच ठेवायचं आणि थोडंसं घट्ट असं लोणचं हवं असेल तर एक तासच हे भिजत ठेवायचं हळद आणि मिठामध्ये. तर चला तर आता याच्यासाठी आपण मसाला हे तयार करून घेऊया. दोन चम्मच मी येथे मोहरी हे पॅनवर टाकून घेतले. दोन चम्मच मेथीचे बिया, दोन चम्मच जिरे, तीन चम्मच धने, दहा ते बारा लाल मिरच्या, त्याचप्रमाणे दोन चम्मच हे बडीशेप हे टाकून घ्यायचं. गॅस हे मीडियम ठेवायचं आणि हलकं असं हे रोस्ट करून घ्यायचं. गॅस हे फास्ट नाही ठेवायचं, स्लो हीटवर चांगला असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले हे करपणार नाही आणि या मसाल्यांचा खमंग वास हा टिकून राहील. मसाले हे चांगले असं खमंग असं भाजून झालेले आहे. आता आपण गॅस हे बंद करून घेऊयात आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे. त्यासाठी मी येथे मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक असं करून घ्यायचं आहे. फार जास्त याला बारीक पण करायचं नाही. भाजून घेतलेले मसाले हे थंड झालेले आहेत, ते एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि हे आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. फार जास्त याला बारीक पण नाही करायचं. आणि अशा प्रकारे मोठमोठे हे बारीक करून घेतलेले आहे. आता हा मसाला कोणतेही लोणचं बनवण्यासाठी तुम्ही हे वापरू शकता, लिंबाचं लोणचं किंवा कैरीचं लोणचं. तर इथे कढईमध्ये एक वाटी हे तेल टाकून घेतले. तेल हे हलकंसं गरम झालं तर त्यामध्ये आपण केलेला सर्व मसाला यामध्ये टाकून घ्यायचं आणि मंद आचेवर छान असं तेलामध्ये हे भाजून घ्यायचं आहे. एक ते दीड मिनटं तेलामध्ये चांगलं असं भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला कश्मीरी लाल मिरची पावडर एक चम्मच हे टाकून घ्यायचं आहे, याने कलर हा छान येतो. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. लाल मिरची पावडर मिक्स केल्यानंतर गॅस हे बंद करून घ्यायचे आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे. आता हे हळद आणि मीठ लावून ठेवलेल्या कैऱ्यांवर हे सर्व टाकायचं आहे. लक्षात असू द्या,
तेलातील मसाला हा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामध्ये टाकायचं.
गरम असताना नाही टाकायचं, कारण की ते नरम असं होतं आणि लोणचं हे काळं पडतं. त्यामुळे तेल हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच, मसाला हा थंड झाल्यानंतरच यामध्ये टाकायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वरून एक चम्मच हे मीठ टाकून घ्यायचं. आपण अगोदर दीड चम्मच हे मीठ टाकून घेतले.
आणि आत्ता एक चम्मच मीठ टाकले म्हणजे परफेक्ट मिठाचे प्रमाण हे झालेले आहे. मीठ टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यावर सुती कपडा असा पांघरून याला तीन दिवस हे उन्हामध्ये ठेवायचं आहे. एक एक तास हे तीन दिवस उन्हामध्ये ठेवायचं.
तर हे पहा, तीन दिवस मी उन्हामध्ये ठेवलेले. याच्यावर याच्यावर सुती कापड पांघरून तीन दिवस उन्हामध्ये एक एक तास ठेवलेले. तर तुम्ही येथे पाहू शकता, छान असं लोणचं हे बनवून तयार झालेलं आहे. वर्ष दोन वर्ष हे लोणचं हे टिकून राहतं, अजिबात खराब होत नाही. अशा प्रकारे लोणचं हे तयार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरायचं आणि लागेल तसं हे लोणचं घ्यायचं, अजिबात खराब होत नाही.
व्हिडिओ हा आवडल्यास एक लाईक अवश्य करा. Thank you.